2 फेब्रुवारी 2022 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे हे वर्धा जिल्ह्यात आले असता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच पेट्रोल पंप कृती समितीच्या साखळी उपोषणाला यावेळी त्यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सामाजिक तसेच कोणतेही राजकीय कार्यक्रम होतात, फटाके फोडले जातात, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी खूप मोठ्या उत्साहात येथे कार्यक्रम होत असतात. या पेट्रोल पंपामुळे हे कार्यक्रम संपुष्टात येणार असेही ते म्हणाले. आंबेडकर जनतेवर खरोखरच कुठेतरी अन्याय होत आहे. यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते यावर मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करू आणि न्यायालयीन मार्गाने हे पेट्रोल पंप हटवू असे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांनी झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.